City News, City News, City News, City News.
Chalisgaon तालुक्यातील वडाळा वडाळी येथील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी यांनी आज माजी महसूल मंत्री मान्य एकनाथराव खडसे, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षा मान्य रोहिणीताई खडसे खेवलकर यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यामध्ये नारायण हरी अहिरराव माजी सरपंच, हिलाल देवराम अहिरराव माजी सरपंच, युवराज कौतिक अहिरराव माजी विकासो चेअरमन, दत्तू मधुकर पाटील, संजय हिम्मतराव अहिरराव, विकास मधुकर आमले, हिरकनाबाई पाटील, गायत्री पाटील, लक्ष्मीबाई पाटील, रंजना पाटील, अनिता पाटील, किशोर आमले, भोजराज आमले, शिंपी सर, कुणाल पाटील, सतीश पाटील या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह त्यांच्या सुमारे शंभर कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी मार्गदर्शन करताना मान्य एकनाथराव खडसे म्हणाले, पाटबंधारे मंत्री असताना चाळीसगाव तालुक्यात आणि परिसरात अनेक लहान मोठी धरणे मंजूर केली, त्यामुळे तालुक्यात बागायती क्षेत्र वाढले, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला. कृषी मंत्री असताना निंबू वर्गीय फळ संशोधन केंद्र मंजूर केले, ते पूर्णत्वास न्यायचे आहे, त्यासाठी मी परत पाठपुरावा करणार आहे, अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याबद्दल उपस्थित सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी राष्ट्रवादी ओबीसी सेल प्रदेश चिटणीस मनीष आमले, सरपंच अशोक आमले, बोदवड बाजार समिती सभापती निवृत्ती पाटील, माजी सभापती राजू माळी, विलास धायडे, सुनील काटे, रुपेश भोसले, नीरज आमले, शिवराज पाटील, योगेश कोलते, पांडुरंग नाफडे यांसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
हां, बोलो. मी युवराज कौतिक अहिरराव, चाळीसगाव मतदारसंघातून वडाळा वडाळी ग्रामस्थ गावातून आम्ही पंधरा वर्षापासून श्री एकनाथजी खडसे नाथाभाऊ यांच्या पाठीमागं होतो. भाजप आणि भाजपात त्यांना प्रवास केला त्या दिवसापासून आम्ही तिथंच होतो, परंतु त्यांना भाजपात न्याय न मिळाल्यामुळं आणि शरदचंद्रजी शेखर साहेबाकडून त्यांना न्याय मिळाल्याबद्दल आणि त्यांचे आम्ही जिथे नाथाभाऊ जाणार तिथंच आम्ही तिकडे प्रवेश करणार, बाकीचा पक्षाशी आम्हाला काहीही संबंध एक नाही. नाथाभाऊ जिकडं आम्ही पण तिकडं, असे आमचे सगळ्या आणि ग्रामस्थाची व चाळीसगाव तालुक्याची आमची सगळ्यांची भावना आहेच आणि आजही आहे आणि उद्याही राहणार आहे.
कुरा काकोडा इथून जवळच असलेल्या रिगाव येथील सुमित संतोष मेहंगे वय वर्ष पंधरा या बालकाचा मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास विहिरीत पाय घसरून पडल्याने मृत्यू झालाय. मुलाचे वडील व काका यांच्या शेतात काम करत असताना सुमित व त्याचा चुलत भाऊ विशाल खेळत त्यांच्या शेताजवळील लागूनच असलेल्या खामखेडा येथील शेतकरी विनोद सोनवणे यांच्या विहिरीजवळ गेले असता अचानक सुमितचा विहिरीजवळ पाय घसरला व तो पाण्यात पडला. त्याचे वडील व काका विहिरीजवळ धावून विहिरीत उडी टाकून सुमितला बाहेर काढले व खाजगी वाहनाने कुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले असता डॉक्टरांनी तपासून सुमितला मयत घोषित केला.
भुसावळ शहरातील रस्त्यांची आधीच दयनीय अवस्था झालेली आहे. त्यात रिक्षा चालकांनी रस्त्यावरती रिक्षा उभा केल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे आज भुसावळचे डीवायएसपी मान्य सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली रिक्षा चालक मालक यांची बैठक भुसावळ पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आली. यावेळी रिक्षा चालक मालकांना संबोधित करताना वाघचौरे म्हणाले की आरटीओचे नियमांचे रिक्षा चालकांनी काटेकोरपणे पालन केले पाहिजे. ज्या ठिकाणी रिक्षा स्टॉप आहे त्याच ठिकाणी रिक्षा थांबवण्यात येतील. रस्त्यावरती रिक्षा लावून वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दखल रिक्षा चालकाने घेतली पाहिजे, असे मत वाघचौरे यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
सर, आपण कालच्या दिवशी रिक्षा चालकांकडनं, टू व्हीलरवाल्यांकडनं दंड वसूल केलेला आहे. आपण वाहनधारकांना काय सूचना द्याल?
आपण गेल्या तीन दिवसापासून शहरामधील जे काही विना नंबर प्लेट वाहनं आहेत अशा वाहनांवर कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याशिवाय जे काही रस्त्यामध्ये मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन निदर्शनास येत आहे त्यांच्यावरती आपली वाहतूक शाखा आहे, यांच्या मार्फतीने आपण दंडात्मक कारवाई करत आहोत. यामध्ये काल आपण साधारणपणे एकशे चौऱ्याण्णव वाहन चालकांवर कारवाया केलेल्या आहेत. त्यामध्ये रिक्षा देखील आहे. अशा वाहन चालकांवर आपण कारवाई करत आहोत. त्या दृष्टीनं सर्वच नागरिकांना देखील आमचं आवाहन आहे की असे विना नंबर प्लेट असणाऱ्या गाड्या त्यांच्यावरती नंबर प्लेट तात्काळ त्यांनी टाकून घ्यावी. त्याचप्रमाणे रॅश ड्रायव्हिंगसारखी असेल तर असे कृत्य करू नये. वाहनाचे कागदपत्र असतील किंवा अल्पवयीन मुलांकडे व गाड्या चालवण्यासाठी देऊ नये. रिक्षा चालकांनी देखील रिक्षाबाबतचे जे काही मोटार वाहनात कायद्यातील तरतुदी आहेत त्या संपूर्ण पालन करूनच त्या रिक्षा रस्त्यावर आणाव्यात आणि कुठेही नियमाचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, जेणेकरून दंडात्मक कारवाईला त्यांना सामोरं जाण्याची वेळ येणार नाही. त्याशिवाय रस्त्यावरील जे अपघाताचं प्रमाण आहे तेही वाचेल, कमी होईल, आपलं जीवन आणि नागरिकांचं, अन्य नागरिकांचं जीवन देखील सुरक्षित राहील.
रावेर तालुक्यातील खिरोदा गावात एका तरुण शेतकऱ्याने कर्जबाजारीपणामुळे शेताजवळ असलेल्या तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. हर्षल भागवत पाटील वय वर्ष सव्वीस असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव असून हर्षल पाटील याने सहा एकर जमिनीमध्ये कपाशीची लागवड केली होती. मात्र फक्त दोन क्विंटल कापूस त्याच्या शेतात झाला. त्यामुळे शेतीसाठी बँकेचे काढलेले कर्ज कसं फेडायचं या विवंचनेत हर्षल पाटील या तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचं कुटुंबियांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे सात जानेवारीला हर्षल पाटील या शेतकऱ्याचा विवाह होणार होता. मात्र यापूर्वीच हर्षल पाटील याने आत्महत्या केल्याने खिरोदा गावात शोककळा पसरली आहे.